नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खोडवा पीक हा चौथ्या वर्षीचा आहे. चौथ्या वर्षी सुद्धा मित्रांनो एका बेटाला जवळपास 18 पर्यंत ऊस तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि प्रत्येक कांडी ही जी मित्रांनो बुडापासून जी मित्रांनो 13वी कांडी, आणि हा ऊस आहे मित्रांनो 6 महिन्याचा सुद्धा ऊस नाही, तुम्ही बघू शकतात. आता तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये व्हिडिओ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, त्यानंतर मित्रांनो 14 15 16 17 आणि त्या साईडचे 18, 17 ते 18 ऊस मित्रांनो एका बेटामध्ये ऊसाच्या. आणि एका ऊसाला जी कांडी किती ती तुम्हाला सांगतो, हो का, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि वाढ कांडी 13, 13 कांड्या 18 बेट ऊसाची हे एका बेटामध्ये तुम्हाला मिळेल मित्रांनो. हे नियोजन असं आहे, चौथ्या वर्षी ऊसाचं खोडवायला 70 टनाचा ॲव्हरेज मित्रांनो मागच्या वर्षी आपल्याला आलं होतं. तिसऱ्या वर्षी 70 म्हणजे 71.28 किलो ऊस.